नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
काही दिवसांपूर्वी मसोबा चौक कोळशेवाडी भागात धुवाधार पावसामुळे झाड कोसळलं होतं. या झाडाखाली दबून एका रिक्षाचे प्रचंड नुकसान झालं होतं. तेव्हापासून रिक्षा चालवून आपल्या संसाराच्या प्राथमिक गरजा पूर्ण करताना चालकासमोर प्रचंड अडचणी वाढल्या होत्या. उत्पन्नाचा वेगही मंदावला होता. सदर घटनेची माहिती आपल्या सहकाऱ्यांमार्फत कल्याण डोंबिवली जिल्हा शहर काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष मान्य श्री सचिन पोटे यांना मिळाली. त्यांनी तात्काळ राहुल जाधव या रिक्षाचालकास बोलावून घेतलं. त्यांची व त्यांच्या कुटुंबाची आपुलकीने चौकशी केली व पुन्हा त्यांची परिस्थिती सुस्थितीत करण्यासाठी त्यांना सढळ हाताने मदत केली आहे. यासाठी राहुल जाधव यांनी सचिनदादा पोटे यांचे आभार मानले. यावेळी शेखरदादा पोटे, मान्य शकील खान ब्लॉक अध्यक्ष उपस्थित होते. Bureau report, the Discovery TV news.
तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.